काम करायचे तेथील माझे दोघेही मालक माझ्यासाठी वेडे होते. एक पुरुष 30 वर्षांचा होता तर दुसरा 60. एके दिवशी त्या दोघांनी मला एका खोलीत बोलावलं. मी त्या दोघांचे पाय सोबतच दाबून देत होते. तेव्हा मोठ्या मालकाच्या हातून माझ्या अंगावर तेल सांडले. मला तेलाने भरलेलं पाहून ते दोघेही त्यांचं भान हरपून बसले. त्यांनी माझा हात पकडून मला बेडवर खेचलं आणि ते दोघेही वेगवेगळ्या पद्धतीने माझी. छोट्या मालकाच्या लग्नाच्या वेळी मी त्यांच्या घरी बांगड्या भरायला आले होते. मी एक बांगडीवाली होते. माझी सुंदरता पाहून मोठे मालक त्यावेळी माझ्याकडे बघतच राहिले होते. त्यांनी त्याचवेळी मला त्यांच्या घरात मोलकरणीची नोकरी देण्याचं आश्वासन दिलं. त्यांनी मला महिन्याला 7,000 रुपये देण्याचं कबूल केलं होतं. मला पूर्ण वेळ त्यांच्या घरीच राहावं लागणार होतं. त्यांनी मला एक खोलीही राहायला दिली होती. आठवड्यातून एक दिवस मी माझ्या घरी जाऊ शकते असं ते मला म्हणाले होते. पूर्ण महिनाभर दारोदारी हिंडूनही मला एवढे 7,000 रुपये मिळत नव्हते. राहण्याचीही चांगली सोय होत होती. म्हणून मी त्यांची ऑफर मान्य केली व मी आता लाखी परिवारासोबत राहू लागले होते. आज मला त्या घरात काम करून 15 दिवस होत आले. त्या घरातील नवी सून तिच्या लग्नाच्या 15 दिवसांनंतर आज तिच्या सासरी आली होती. छोटे मालक त्यांची बायको आल्यामुळे फार खुश होते. छोट्या मालकीनबाई दिसायला फार सुंदर होत्या. आज छोट्या मालकांनी मला त्यांच्या खोलीत त्यांची सेवा करण्यासाठी बोलावलं नव्हतं. त्यांची बायको आल्यापासून ते तिच्यात व्यस्त झाले होते. पण मोठे मालक व्यस्त नव्हते. त्यांची बायको काही वर्षांपूर्वीच त्यांच्यापासून लांब झाली होती. मोठे मालक माझ्यावर नेहमी नजर जडवून असायचे. मी त्यांच्यापासून नेहमी लांब पळत असायचे. एकदा रात्री मला त्यांच्या खोलीतून आवाज येऊ लागला. केतन साहेब तर त्या आवाजाने त्यांच्या खोलीतून बाहेर आले नव्हते. मी त्या आवाजाच्या दिशेने गेले तर तो आवाज मला मोठ्या मालकांच्या खोलीतूनही येत नव्हता. म्हणून मी तेव्हा त्यांच्या खोलीच्या बाहेरूनच परत माझ्या खोलीत जाऊ लागले. मी तिथून जाणार तोच मोठे मालक त्यांच्या खोलीतून बाहेर आले. त्यांना पाहून मी दचकले होते. मला बघून ते म्हणाले की मीरा, तू यावेळी माझ्या खोलीच्या बाहेर काय करतेस? तुला माझ्याकडून काही हवंय का? तेव्हा मी त्यांना काही नाही म्हणून माझ्या खोलीत निघून गेले. माझ्या खोलीत आल्यावरही मला तो ओरडण्याचा आवाज येत होता. काही वेळाने तो आवाज बंद झाला. सकाळी घराची साफसफाई करत असताना मोठ्या मालकाच्या बाजूच्या खोलीजवळून मी झाडू काढत होते. आताही त्या खोलीला कुलूप होतं. त्यांनी घरातील एक खोली अशी बंद का करून ठेवली होती कोणास ठाऊक. रात्री झोपण्यापूर्वीही मी जेव्हा किचन स्वच्छ करून माझ्या खोलीत जात होते तेव्हा मी पाहिलं छोट्या मालकीनबाई त्यांच्या सासऱ्यासोबत त्या कुलूप असलेल्या खोलीत जात होत्या. त्यांना पाहून मी माझ्या खोलीत निघून गेले. ती मोठी लोकं आहेत, त्यांच्यात तर सुनेचं सासऱ्यासोबतही मैत्रीसारखं नातं असतं. काही वेळाने मला त्या खोलीतून आवाज येऊ लागला. त्या दोघांनी सून आणि सासऱ्याच्या नात्याची सीमा ओलांडली होती. मी त्याकडे दुर्लक्षच केलं. आज केतन साहेब घरी उशिरा आले होते, पण ते घरी येण्याआधी त्यांची बायको त्यांच्या बापासोबत काय करून बसली होती याची त्यांना जराही कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी तर केतन साहेब आणि त्यांची बायको काही दिवसांसाठी बाहेर फिरायला गेले.
घरात आता मोठ्या मालकांसोबत मी एकटीच होते. रात्री त्यांनी मला चहा घेऊन त्यांच्या खोलीत बोलावलं. मी त्यांच्या खोलीत गेले तेव्हा मी त्यांना कसले तरी इंजेक्शन घेताना पाहिलं. मी त्यांना काही न विचारता त्यांच्याकडे बघत होते. इंजेक्शन घेऊन होताच त्यांची नजर माझ्यावर गेली. ते म्हणाले, आलीस मीरा, बैस. त्यांनी मला त्यांच्यातला चहा प्यायला दिला. मोठे मालक माझ्यासोबत फार प्रेमाने बोलत होते. आजपर्यंत मी त्यांचा हा स्वभाव पाहिला नव्हता. मोठे मालक माझ्यासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होते असं वाटत होतं. मी पैशासाठी त्या घरात काम करत होते. दुसऱ्या दिवशी शनिवार होता. शनिवार माझा सुट्टीचा दिवस. मी घरी जायला निघाले तेव्हा मालकांनी मला थांबवलं. ते म्हणाले की मीरा, आजच्या दिवस सुट्टी घेऊ नकोस, कारण मला जरा बरं वाटत नाहीये. आजच्या दिवसाचे मी तुला 500 रुपये जास्त देईल. घरी जाऊन मी वेगळं काही करणार नव्हते, म्हणून 500 रुपयांकरता मी थांबायचं ठरवलं. मालकाने आज जेवणही माझ्या हाताने केलं होतं. पुढच्या 2 दिवसात त्यांना जरा बरं वाटू लागलं. बघता बघता असेच काही दिवस उलटले. छोटे मालक व मालकीनबाईही बाहेर गावाहून परतल्या होत्या. छोट्या मालकीनबाईंना अचानक काय झालं होतं कोणास ठाऊक. त्या मला घरातून बाहेर काढण्याच्या मार्गावर होत्या. एके दिवशी तर त्यांनी हद्दच केली. त्यांनी किचनमध्ये स्वतःहून स्वतःच्या अंगावर चहा सांडली आणि बाहेर येऊन त्या जोरजोराने आरडाओरड करू लागल्या की मी त्यांच्या अंगावर चहा सांडला म्हणून. त्यांच्या खोट्या आरोपावर छोट्या मालकांनी विश्वास ठेवला होता, पण मोठ्या मालकांनी त्यांच्या सुनेचं एक ऐकलं नाही. त्यांनी समजूतदारपणे तो विषय हाताळला. त्यांच्या समजूतदारीमुळे माझं काम सुट्टा सुट्टा राहिलं. घरातील दोघेही पुरुष ज्याच्या त्याच्या खोलीत निघून गेले. तेव्हा बाईसाहेब मला म्हणाल्या की काय गं, तू 2 कवडीची कामवाली बाई, तू माझ्या घरातील पुरुषांच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नकोस. आल्यापासून मी बघते तू मला माझ्या सासऱ्यांच्या आजूबाजूला दिसतेस. मी तर कोणाच्याही मागेपुढे करत नव्हते, पण बाईसाहेब काहीतरी गैरसमज करून बसल्या होत्या. नेमका त्या नवरा कोणाला मानायच्या कोणास ठाऊक. सासऱ्यांबद्दल एवढी काळजी, सगळं मला जरा विचित्र दिसत होतं. मी तर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. रात्रीच्या वेळी मी मोठ्या मालकांच्या खोलीत गेले. त्यांना मी ग्लुकोजचं पाणी प्यायला दिलं. त्यांना जरा अशक्तपणा जाणवत होता. पाण्याचा खाली ग्लास घेऊन जात असताना मालकांनी मला थांबवलं. ते म्हणाले की मीरा, अगं आज तू तुझं एक काम विसरलीस बघ. त्यांनी टेबलजवळ त्यांची नजर फिरवली. तेव्हा मला टेबलवरची वस्तू बघून माझं काम आठवलं. मोठ्या मालकांना आज मी त्यांचं इंजेक्शन देण्याचं विसरले होते. मी टेबलवरील इंजेक्शन घेतलं व त्यांच्याजवळ गेले. तेव्हा त्यांनी माझा हात पकडला व त्यांनी मला त्यांच्या बाजूला बसवलं. ते म्हणाले की मीरा, मी 50 वर्षांचा असलो तरी अजूनही माझ्यात 25 वर्षाच्या मुलाप्रमाणे जोश आहे. हे दुखणं तर वर्षातून एकदा येतं. घरात सून व मुलगा असूनही मला फार एकटं वाटू लागले. तू काही वेळ माझ्या आजूबाजूला असते तेव्हा असं वाटतं जणू मी कोणा आपल्या व्यक्तीच्या जवळ आहे. तुला ह्या घरात कामासाठी थांबवण्याचा माझा हाच हेतू होता की तू मला पहिल्या नजरेतच आवडली होतीस.
मी आता लग्न करू इच्छितोय. तुझ्यापेक्षा माझी काळजी घेणारी दुसरी मला कोणी मिळणार नाही, हे मला माहिती. मालकाची माझ्याबद्दलची भावना ऐकून मी ततमम झाले होते. तेव्हा मालक अजून स्पष्टीकरण देऊन बोलू लागले. ते म्हणाले की मीरा, तू मला म्हातारा अजिबात समजू नकोस. मी लग्नानंतर तुला शारीरिक आर्थिक सगळे सुख देऊ शकतो. बोलता बोलताच मालकांनी मला त्यांच्या मांडीवर बसवलं. त्यांना होकार देण्याची माझीही तयारी झाली होती. त्यांच्या स्पर्शाने मला जाणवलं होतं की ते मला खुश ठेवू शकतात. मी त्यांना काही बोलणार तोच छोट्या मालकीनबाई अचानक त्या खोलीत आल्या. मला मालकाच्या मांडीवर बघून त्या थक्क झाल्या होत्या. त्या माझ्याकडे रागाने बघू लागल्या. त्या मला काही बोलणार तोच मालकांनी मला तिथून जायला सांगितलं. मी त्या खोलीतून बाहेर पडताच मालकाच्या खोलीचा दरवाजा बंद झाला. मोठ्या मालकाची वागणूकही मला काही समजून येत नव्हती. ते एकीकडे माझ्यावर प्रेम दाखवत होते आणि दुसरीकडे माझ्यासोबत असे वागत होते. त्यांचं माझ्यावर प्रेम होतं तर त्यांनी मला त्या खोलीतून बाहेर का जायला लावलं? त्या रात्री मी नीट झोपलेच नव्हते. मला मोठ्या मालकांचं बोलणं वारंवार आठवत होतं. जशी तशी ती रात्र गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी मी डायनिंग टेबलवर नाश्ता घेऊन आले. नाश्ता करत असताना मोठे मालक माझ्याकडे बघायलाही तयार नव्हते. छोट्या मालकीनबाई तर माझ्याकडे अगदी रागाने बघत होत्या. नाश्ता करून त्यावर मोठे मालक उठून त्यांच्या खोलीत गेले. छोटे मालक मात्र अजूनही तिथेच बसून होते. त्यांनी मला अजून एक कप चहा मागितला. मी त्यांच्यासाठी मसाला चहा घेऊन आले. माझ्या हातून चहाचा कप घेत असताना छोटे मालक माझ्या हाताला स्पर्श करू लागले. मी त्यांना म्हणाले, मालक, बाईसाहेबांनी बघितलं तर काय होईल? तेव्हा मालक म्हणाले की तिचं टेन्शन तू घेऊ नकोस, तिला काय उत्तर द्यायचं ते मी बघेल. असेही पुढचे 9 महिने ती मला खुश ठेवू शकणार नाहीये, त्यामुळे तिचा मला काहीही बोलण्याचा संबंध येत नाही. काही दिवसात ती माहेरी जाईल, तेव्हा तूच माझी काळजी घेशील ना? मालकाचं बोलणं मला सगळं समजत होतं. त्यांना माझ्याकडून काय हवं होतं ते मी समजले होते. पण काहीच दिवसात छोट्या मालकाचा संसार तुटणार होता याची त्यांना जराही कल्पना नव्हती. तर झालं असं, त्याच दिवशी संध्याकाळी मोठ्या मालकांना थंडी भरून आली. त्यांच्या तपासणीसाठी मी डॉक्टरांनाही घेऊन आले. जास्त घाबरण्यासारखं काही नव्हतं. त्यांना जरा कणकणी भरली होती. पुढचे 2 दिवस ते बेडवर होते. त्यांच्या आजारपणात मी त्यांची फार काळजी घेतली. आजारपणात असतानाही ते माझ्यासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होते, पण मी त्यांचे प्रयत्न पूर्ण होऊ दिले नाही, कारण मला त्यांचा राग आला होता. माझ्यासमोर त्यांचा प्रेमाचा प्रस्ताव मांडून ते एकदम बदलले होते. छोट्या मालकीनबाईंनी त्यांच्यावर काय जादू केली होती कोणास ठाऊक. त्या दिवशी रात्री जेवणासाठी मी मोठ्या मालकांना त्यांच्या खोलीत बोलवायला गेले. त्यांच्या खोलीतून ते एकटे नाही तर त्यांची सूनबाईही त्यांच्यासोबत बाहेर आली. ते दोघे त्या खोलीतून सोबतच बाहेर आले आणि हे सगळं काही छोट्या मालकांनीही पाहिलं. डायनिंग टेबलजवळ येताच मोठ्या मालकांनी त्यांच्या मुलाच्या हातात त्यांचा मोबाईल दिला.
त्यातील व्हिडिओ पाहून छोटे मालक फारच तापले होते. ते जागचे उठले व त्यांनी त्यांच्या बायकोच्या एक कानाखाली वाजवली. ती गरोदर आहे याचीही त्यांनी पर्वा केली नव्हती. छोटे मालक त्यांच्या बायकोला चिडूनच म्हणाले की तू माझ्या बाबांची शुगर चेक करण्यासाठी त्यांच्या खोलीत जात असायचीस ना, मग हे काय आहे? छोट्या मालकीनबाई त्यांच्या सासऱ्यांच्या मागे पुढे का असायच्या हे मला माहीत होतं. आज तर मोठ्या मालकांनी त्यांचा व त्यांच्या सुनेचा व्हिडिओ त्यांच्या मुलाला दाखवला होता. त्यात छोट्या मालकीनबाई त्यांच्या सासऱ्यांना स्वतःहून जवळ ओढत असताना दिसत होत्या. छोटे मालक तर फार भडकले होते. त्यांनी त्याचवेळी त्यांच्या बायकोला तिच्या माहेरी पाठवलं. मालकीनबाई तिथून जायला तयार नव्हत्या. तेव्हा मी त्यांना समजावलं की कोणासाठी नाही, पण तुमच्या बाळासाठी तुम्हाला काही दिवस माहेरी जावं लागेल. रागाच्या भरात छोटे मालक काहीही करून बसतील. त्यांचा राग शांत होताच तुम्ही तुमच्या घरी परत या. हे घर तुमचंच आहे. आज पहिल्यांदा मालकीनबाईंना माझं म्हणणं पटलं होतं. त्यांनी माझं बोलणं शांततेत ऐकलं व त्या त्यांच्या माहेरी गेल्या. त्या तिथून जाताच छोटे मालकही रागाच्या भरात घराच्या बाहेर गेले. त्यानंतर मोठे मालक व मीच घरात होते. मी त्यांना त्यांचं ताट वाढलं व आत किचनमध्ये जाऊ लागले. तेव्हा त्यांनी माझा हात पकडला. ते म्हणाले की मीरा, हे सगळं मी तुझ्यासाठीच केलंय. माझ्या सुनेला घराबाहेर काढणं गरजेचं होतं, कारण ती मला धमकी देत होती की ती आपल्या नात्याबद्दल नको ते प्रचार करेल. मला तिच्यात जराही इंटरेस्ट नाहीये. पैशासाठी ती माझ्या मागे लागली होती, पण माझी खरी अर्धांगिनी तूच होशील. तू आजारपणात माझी काळजी घेतली, त्यावरून मी समजलो की तूच माझ्यासाठी योग्य आहेस. आता आपण लग्न करू शकतो. मोठे मालक माझ्या प्रेमात एवढे वेडे होते ते मला माहीत नव्हतं. मला तर एक चांगलं आयुष्य मिळणार होतं, म्हणून मीही त्यांना होकार भरला. मी त्यांच्यासोबत बसून जेवण केलं. त्यांचा मुलगा बराच वेळ झाला घरी आला नव्हता. मोठे मालक मात्र आघाडीवर होते. जेवण होताच ते मला त्यांच्या खोलीत घेऊन गेले. खोलीची कडी लागताच ते एकदम तरुण झाले होते. त्यांनी मला मिठी मारली. त्यानंतर ते सिंदूर घेऊन आले व माझी मांग भरू लागले. तेव्हा मी त्यांना थांबवलं. मी त्यांना म्हणाले की मालक, असं नको, आपण चार चौघात लग्न करूयात. असे एकट्यात केलं तर लोक मला तुमची रखेल समजतील. त्यावर मालक म्हणाले, आपल्या प्रेमाला कोणी वाईट नजरेने बघेल हे मला नकोय. माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि ते मी चार चौघातही सिद्ध करायला लाजणार नाही. आपण उद्याच लग्न करूयात, पण आतापासूनच तू मला माझ्या नावाने हाक मारायला सुरुवात कर. मला ते आवडेल. अहो गंभीरराव, तुमचं प्रामाणिक प्रेम आमच्या मनालाही भावलंय बरं का. मी असं बोलून लाजले. तेव्हा माझं लाजणं पाहून गंभीरराव पुन्हा एकदा तारुण्यात शिरले. ते माझ्याजवळ येऊ लागले. तेव्हा मी त्यांना म्हणाले, जरा दम घ्या, आपल्या जे काही होईल ते लग्नानंतरच, कारण मलाही पहिल्या रात्रीचं सुख हवंय, पण लग्नानंतरच. माझीही पहिलीच वेळ आहे. माझं लग्नाचं स्वप्न, त्यानंतरच्या सगळ्या गोष्टींचा अनुभव मला तेव्हाच घ्यायचा आहे.
माझं बोलणं ऐकून गंभीररावही उत्साहित झाले होते. ते म्हणाले, मी उद्या जाऊन लग्नाची तारीख काढून आणतो. त्यांचा उतावळेपणा मला समजत होता. मी त्यांना बेडवर बसवलं व त्यांचं शुगरचं इंजेक्शन दिलं. काही वेळातच ते झोपी गेले. मी त्यांच्या कपाळावरून हात फिरवत होते. तोच मला बाहेरून छोट्या मालकांचा आवाज आला. त्यांच्या आवाजाने गंभीरराव उठायला नको म्हणून मी धावतच बाहेर गेले. छोटे मालक फारच प्यायले होते. याआधी मी त्यांना असं कधीही बघितलं नव्हतं. बायकोने असा धोका दिल्यावर नवऱ्याची अशी अवस्था होणं साहजिकच होतं. मी त्यांना हॉलमधून उठवून त्यांच्या खोलीत घेऊन गेले. त्यांच्या खोलीत जाताच छोट्या मालकांनी मला जोरात पकडलं. ते एवढेही नशेत नव्हते, कारण ते मला माझ्या नावाने हाक मारत होते. ते मला बरोबर ओळखत होते. ते म्हणाले की मीरा, माझी बायको तर आता या घरातून गेलीये. आता तू माझी आणि मी तुझा. आता मला माझ्या विचारातून बाहेर काढण्याचं काम तुझं आहे. त्या घरातील पुरुषांना काय झालं होतं कोणास ठाऊक. दोघे बाप बेटे माझ्या मागे हात धुवून लागले होते. मलाही माहीत नव्हतं की छोटे मालकही माझ्या प्रेमात आहेत. ते मोठ्या मालकाहून तरुण होते. मला हवं ते सगळं सुख त्यांच्याकडूनच मिळणार होतं. मी त्यांचा प्रस्ताव मान्य केला. त्यांनी मला त्यांच्या गळ्याशी लावलं व ते झोपी गेले. नशेत त्यांना काही सुधरत नव्हतं. दुसऱ्या दिवशी गंभीरराव अगदी आयटीत तयार होऊन आमच्या लग्नाचा मुहूर्त काढण्यासाठी जाऊ लागले. तोच त्यांचा मुलगा डोकं पकडून त्यांच्या खोलीतून बाहेर आला. छोटे मालक फारच डोकं दुखवत होते. मी त्यांना नाश्ता दिला व डोकेदुखीचं औषध दिलं. गंभीरराव त्यांच्या मुलाकडे लक्ष न देताच मुहूर्त काढण्यासाठी निघाले होते. छोट्या मालकांना औषधी देऊन मी त्यांना त्यांच्या खोलीत घेऊन गेले. छोटे मालक मला त्यांच्याजवळ ओढू लागले. गंभीरराव केव्हाही घरी येतील याची मला भीती होती, म्हणून मी छोटीशी मिठी केतनला मारली. काही गोष्टीत बापापेक्षा मुलगा मला खुश ठेवेल हे मात्र नक्की होतं. केतनला हवं ते देण्याचं मी त्याला प्रॉमिस केलं. काही वेळाने गंभीरराव घरी आले. त्यांनी मला त्यांच्या खोलीत बोलावलं. ते म्हणाले, पुढचे 15 दिवस लग्नाचा मुहूर्त नाहीये आणि मला माझ्या मुलावर विश्वास नाहीये. त्याने पुढच्या 15 दिवसात तुला माझ्याकडून हिसकावून घेतलं तर? गंभीररावांना लग्नही मुहूर्तात करायचं होतं आणि माझ्यासोबत जवळीकही साधायची होती. मी त्यांना एक पर्याय सुचवला. मी त्यांचीच आहे याचं प्रूफ त्यांना देण्यासाठी रात्री मी त्यांच्या खोलीत गेले. मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्यांची खोली लग्नाच्या पहिल्या रात्रीप्रमाणे सजवली होती. मी तिथे जाताच मी पाहिलं गंभीरराव हातात गजरा माळून बेडवर बसले होते. दरवाजा ढकलून मी त्यांच्या जवळ गेले. त्या मोगऱ्याच्या सुगंधाने पूर्ण खोली सुगंधीमय झाली होती. मला पाहून गंभीरराव त्यांचं भान हरपून बसले होते. त्यांच्या जवळ जाण्यासाठी मी पुढे झाले. ते मला स्पर्श करणार तोच आमच्या खोलीचा दरवाजा उघडला. समोर पाहतो तर समोर छोटे मालक होते. त्यांना पाहून मी पळतच त्यांच्याकडे गेले. मला तिकडे गेलेलं पाहून गंभीरराव म्हणाले, मीरा, तुला अजिबात याला घाबरण्याची गरज नाहीये. हे घर माझं आहे आणि मी वाटेल ते इथे करू शकतो. तुला दुसरं कोणाला घाबरण्याची गरज नाहीये. गंभीररावांचं बोलणं ऐकून मी छोट्या मालकांच्या पाठीमागून पुढे आले.
मला पुढे आलेलं बघून छोटे मालक म्हणाले की हे घर नावाला यांचं आहे, बाकी सगळी प्रॉपर्टी माझी आहे. त्यावर गंभीरराव म्हणाले की केतन, तू भ्रमात आहेस. मी तुझ्या नावावरची प्रॉपर्टी कधीच काढून घेतली आहे. तुझ्या बायकोने जेव्हा मला पैशांसाठी ब्लॅकमेल करायला सुरुवात केली तेव्हाच मी तुझ्या नावावरची सगळी प्रॉपर्टी काढून घेतली. छोट्या मालकांचे तेव्हा तर शब्दच बदलले होते. त्यांच्या वडिलांना ते आरेराव भाषेत बोलू लागले. ते म्हणाले, म्हाताऱ्या, मुळात ही प्रॉपर्टी तुझी नाहीच आहे. दुसऱ्यांच्या जीवावर तू उड्या मारू नकोस. मी तुला आता जेलमध्ये पाठवू शकतो. तू तुझ्या मोठ्या पुतण्याला फसवून त्याच्याकडून ही संपत्ती लुबाडली आहेस. अच्छा, मी संपत्ती लुबाडली आहे तर तू काय केलं आहेस? रवीला दुबळं बनवण्याचा, त्याला हळूहळू मारण्याचा कट तर तूच रचला होतास ना? आता हा रवी कोण होता? त्या दोघं बापलेकात धुमासून युद्ध सुरू झालं होतं. काहीच वेळात त्या खोलीत एक व्यक्ती आला. त्याला पाहून ते दोघं बापलेकं सुन्न झाले होते. केतन गंभीररावांना म्हणाला, बाबा, हा उठून इथे कसा आला? अजून हा दुबळा कसा झाला नाही? तेव्हा मी म्हणाले की तो दुबळा कसा होईल? त्याला दिलं जाणारं औषध काही दिवसांपासून तुला आणि तुझ्या बाबांना दिलं जातंय म्हटल्यावर रवी कसा दुबळा होईल? मी असं बोलताच ते दोघे माझ्याजवळ संशयित नजरेने बघू लागले. त्यांचा संशय दूर करण्यासाठी मी त्यांना म्हणाले की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे माझ्याकडे आहे. ना मी बांगडेवाली होते, ना मी कामवाली मीरा आहे. मी सोनाली आहे, रवीची प्रेमिका. काही महिन्यांपूर्वीच आम्हा दोघांची सोशल मीडियावर ओळख झाली. आम्ही त्यावरून रोज गप्पा गोष्टी करू लागलो. अचानक 3 महिन्यांनंतर रवीचे मेसेज बंद झाले. त्याचा नंबर बंद येऊ लागला आणि तेव्हा त्याच्या शोधात मी इथपर्यंत आले. त्याच्या घरी तर मी पोहोचले होते, पण मला तो त्याच्या घरात दिसत नव्हता. मग मी त्याच्या घरातील पहिल्या कामवालीला भेटले, जिला तुम्ही तिचं तोंड बंद ठेवण्यासाठी 5 लाख दिले होते. त्या सगुणाची मी भेट घेतली. खरं हे जास्त दिवस कोणीही डांबून ठेवू शकत नाही. सगुणाने मला सगळं काही सांगितलं की कशा प्रकारे रवीच्या चुलत्यांनी त्याला धोका देऊन त्याची संपत्ती हडपण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याला त्याच्याच घरात डांबून ठेवलं. या घरात लग्न आहे हे समजताच मी बांगडीवाली बनून तिथे आले. देवालाही माझी साथ द्यायची होती, म्हणून गंभीररावांची नजर माझ्यावर पडली. मला या घरात येण्याचा चान्स मिळाला. अनेक दिवस मी रवीचा रात्री ओरडण्याचा आवाज ऐकत होते, पण मी त्याला भेटू शकत नव्हते. जेव्हा मी गंभीररावांना दुसऱ्या खोलीत दुबळपण येण्याचं इंजेक्शन घेऊन जाताना पाहिलं तेव्हा मी सगळं समजले होते. गंभीररावांचा विश्वास मिळवून मी रवीला डांबून ठेवलेल्या खोलीत जाऊ लागले आणि मी तिथे त्याच्यावर उपचार करत होते. गंभीररावांनी माझ्या हातात दिलेले इंजेक्शन मी रवीला देणं कधीच बंद केलं होतं. त्या बदल्यात मी त्याला व्हिटॅमिनचं इंजेक्शन देत होते आणि दुसरं दुबळेपणाचं इंजेक्शन मी तुम्हा दोन दुबळ्या लोकांना देत होते. तुमचं सत्य समोर आणण्यासाठी मी तुम्हा दोघं बापलेकांना माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं.
छोट्या मालकीनबाईला सगळं माहीत असूनही त्या यात तुम्हाला सपोर्ट करत होत्या, पण त्यांची शिक्षा त्यांना मिळाली आहे. त्यांच्या पोटातील बाळामुळे त्यांची सुटका झाली. पण गंभीरराव आणि केतन, तुम्ही दोघे कायद्याच्या कचाट्यातून वाचणार नाही. तुम्ही तुमच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे आणि ती सर्व या खोलीत असलेल्या छुप्या कॅमेऱ्यात कैद झाली. रवी आणि मी एकमेकांना समोरासमोर कधीच भेटलो नव्हतो, पण आमची भेट अशा प्रकारे होईल याचा मी जराही विचार केला नव्हता. रवीने त्याच्या चुलत्यांवर विश्वास ठेवला, पण ते त्याच्या पात्र नव्हते. रवीने त्या दोघांना कानाखाली वाजवली व त्यांना आम्ही पोलिसात जमा केलं. माझ्या खऱ्या प्रेमाला आज मी भेटले होते. रवीला मी मिठी मारली. मला पाहून त्याच्या डोळ्यात अश्रू होते. तो म्हणाला की तुझ्यासारखी प्रेमिका मला भेटली हे माझं भाग्य आहे. माझ्या आयुष्यभराची सोबती होशील का? रवीने मला प्रपोज केलं. शुभ मुहूर्तावर आमचं लग्नही झालं. आज आम्ही दोघे एकमेकांसोबत खूप खुश आहोत. मंडळी, तुमच्या प्रेमासाठी जगाशी लढत असलेल्या मुलीला चुकूनही गमावू नका, कारण खरं आणि प्रामाणिक प्रेम अगदी मोजक्याच लोकांच्या आयुष्यात असतं. मंडळी, कशी वाटली ही कथा? ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.